जैन अल्पसंख्याक महामंडळाचे सदस्य रावसाहेब पाटील यांनी महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांच्याकडे विविध मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. पत्रकार गीता मुधोळकर, Nav Prasaran News, Sangli.
महामंडळाची मीटिंग नुकतीच मुंबईमध्ये पार पडली. सह्याद्री अतिथीगृहामध्ये ही मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगचे अध्यक्ष म्हणून ललित गांधी, जे आता महामंडळाचे अध्यक्ष आहेत, ते अध्यक्षस्थानी होते. आज पहिल्यांदाच पहिला ठराव केला की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब यांचा अभिनंदनचा ठराव केला, कारण पहिल्यांदा जैन अल्पसंख्याक विकास महामंडळाची त्यांनी स्थापना केली. खरं तर देशात हे पहिल्यांदाच महाराष्ट्र राज्य असेल की जैन समाजासाठी हे अशा पद्धतीनं अल्पसंख्याक महामंडळ तयार केलं. या बैठकीमध्ये जवळजवळ 14 विषय घेतले होते. त्या 14 विषयाच्या सारोसार विचार करून प्रत्येक गोष्टीचा मुद्देसूद माहिती घेतली आणि त्या विषयावरती चर्चा करून आम्ही काही निर्णय घेतले. त्यामध्ये आमचे उपाध्यक्ष नितेश नाहटा होते, त्यांनी एक सूचना केली की जिथं जिथं महामंडळाचे नाहीत आता म्हणजे अल्पसंख्याक मौलाना आझादचे ऑफिसेस आहेत तिथे नाहीतर जैन समाजाचं महामंडळाचं सुद्धा एक बोर्ड लावावा आणि तिथंसुद्धा नाहीतर ऑफिसेस चालू करावेत असं मागले. आणि मी अशी मागणी केली की आमच्या जे जैन समाजामध्ये दारिद्र्य रेषेखाली असतील किंवा गरीब असतील किंवा गरीब शेतकरी असतील, गरीब व्यापारी असतील, त्यांना नाहीतर बिनव्याजी कर्जाची उपलब्धता करून देऊया किंवा ज्यांना घर बांधायचं आहे त्यांना बिनव्याजाचं कर्ज उपलब्ध करून देऊया, अशा पद्धतीची दिली. पण जे दारिद्र्य रेषेखाली आहेत त्यांनी जे आर्थिकदृष्ट्या अगदी सबल नाहीत अशा लोकांनाच त्याचा फायदा व्हावा अशा पद्धतीची मी त्या ठिकाणी सूचना मांडली होती आणि त्या सूचनेचा सुद्धा आम्ही विचार करत आहोत. त्याचबरोबर आमचे अन्य संचालक होते, त्यांनी सांगितले की 2000 स्क्वेअर फुटाची जागा आपण नंतर बॉम्बेमध्ये मंत्रालयाच्या आसपास घेऊया, तिथं ऑफिसेस चालू करूया आणि आपणाला जे काही जैन समाजासाठी जे करायचं आहे त्यामध्ये जैन विद्यार्थ्यांची स्पर्धा परीक्षा घेऊया, बेघर लोकांना कर्ज उपलब्ध करून देऊया, व्यापारी उद्योगधंद्यासाठी 10 लाख ते 25 लाखापर्यंत कमी व्याजदरानं किंवा अगदी व्याज न घेता कर्ज उपलब्ध करून देऊया, जैन पाठशाळेचं सक्षमीकरण करूया की तिथं नाहीतर धार्मिक शिक्षण दिलं जातं त्या मुलांना चांगल्या पद्धतीचं सोय करून देऊया, मुनी महाराज विहार करत असताना त्यांना पोलीस संरक्षण मिळावं आणि एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जात असताना मधल्या पिरियडमध्ये कुठं जैनांची गावच नसतात अशा ठिकाणी नाही तर त्यांना विश्रामधाम बांधावं अशा पद्धतीची सूचनासुद्धा केली. तीर्थक्षेत्र जे आहेत जुने त्यांचं नाही तर डेव्हलपमेंट करून चांगल्या पद्धतीनं तीर्थक्षेत्र करावं अशा पद्धतीचे काही ठराव आम्ही त्या दिवशी केले.
आता ही 5 लोकांची कार्यकारिणी तीसुद्धा थोडीशी वाढवून घ्यावी आणि त्याचबरोबर एखादं सल्लागार मंडळसुद्धा करावं अशा पद्धतीनं आम्ही कालच्या मिटिंगमध्ये चर्चा केली आणि चांगल्या पद्धतीनं हे महामंडळ आम्ही चालवण्याचा उद्देश घेतले. सरकार जे जे पैसे देईल ते 100% आम्ही नाही तर वसूल करून सरकारच्या परत देण्याचा सुद्धा मानस आमच्या ह्या निमित्तानं आहे आणि हे महामंडळ चांगल्या पद्धतीनं आणि एक आदर्श महामंडळ म्हणून आम्ही चालू अशी ह्या निमित्तानं सर्व समाजाच्या वतीने मी ग्वाही देतो.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.